shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रविवार 7 डिसेंबर 2025 रोजी आहे संकष्टी चतुर्थी. मार्गशीर्ष महिन्यातील ही संकष्टी विशेष मानली जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे विशेष पूजन, नामस्मरण, उपासना, आराधना करण्याची प्राचीन परंपरा आजपर्यंत अखंडितपणे सुरू असल्याचे पाहायला मिळते. गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर कायम असावी, सगळे चांगले व्हावे, मंगलमूर्ती विघ्नहर्ता होऊन मदतीला धावून यावेत असे सगळ्यांना वाटत असते. यंदा 2025 या वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी या निमित्ताने काही उपाय आपण आवर्जून केल्यास त्याचे चांगले सकारात्मक प्रभाव आपल्याला पाहायला मिळू शकतात. गीतेच्या 10व्या अध्यायात विभूती योग सांगताना भगवंतांनी मासानाम मार्गशीर्षोहम म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी असतो असे म्हटले आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. मार्गशीर्ष मास हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो, कारण या महिन्याचे पालकत्व भगवान महाविष्णू यांच्याकडे असते. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. तो समारंगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशांची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासून सुरू आहे. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थीचं व्रत कोणीही करू शकतं. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतात अशी मान्यता आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश तत्व इतर दिवसाच्या तुलनेमध्ये 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला अनेक पटीने लाभ होतो. म्हणूनच या दिवशी आपल्या सेवेसोबतच काही उपाय करावेत. तर असाच एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत, उपवास नाही केला तरी चालेल, पण प्रत्येक आईने मुलासाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल, त्यांच्या मार्गातील सर्व अडीअडचणी दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा उपाय आपल्याला कसा, कुठे करायचा आहे, हा दिवा लावल्यानंतर दिव्यातील वस्तूचं आपल्याला काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थी तिथी ही 7 डिसेंबर रोजी रविवारी सकाळी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 8 डिसेंबर रोजी सोमवारी संपणार आहे. त्यामुळे गणाधीप संकष्टी चतुर्थी अर्थात मार्गशीर्ष महिन्यातील ही चतुर्थी 7 डिसेंबर रोजीच साजरी केली जाणार आहे.
संकष्टी चतुर्थीचे महत्त्व खूप मोठे आहे. या दिवशी भगवान गणपतींची पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कुटुंबामध्ये सुख शांती टिकून राहते. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पा जीवनातील सर्व अडथळे दूर करून भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. गणाधीप संकष्टीचे हे व्रत सूर्योदयापासून सुरू होते आणि चंद्रदर्शन झाल्यावरच पूर्ण होते. चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहणे खूप महत्त्वाचे मानले जाते. चंद्रदर्शन केल्यानंतरच हे व्रत संपते आणि पूर्ण होते. म्हणूनच हे व्रत जे आहे ते कुटुंबातील एका तरी व्यक्तीने आवर्जून करावं. आणि म्हणूनच उद्या 7 डिसेंबरला रविवारी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण आईने मुलांसाठी इथे एक दिवा आवर्जून लावायचा आहे. कारण बघा, हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, विघ्न नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून त्यांची प्रगती होऊ शकते. प्रत्येक क्षेत्रात मुलांना यश मिळेल. तर हा उपाय जो आहे तो तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत कधीही करू शकता. सकाळी करणार असाल तर ब्रह्ममुहूर्तापासून ते दुपारी 12च्या आत करण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही सायंकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत म्हणजेच चंद्रोदयापर्यंत हा उपाय केला तरी चालेल. संकष्टी चतुर्थीची तिथी ही दिवसभर असते, त्यामुळे दिवसभरामध्ये कधीही उपाय केला तरी चालतो, पण दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून. आईचा मासिक धर्म सुरू असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरी चालतो, कारण हा उपाय जो आहे तो आई किंवा वडिलांनीच करायचा आहे. इतर कोणत्याही नातेवाईकांनी केला तर त्या उपायाचे लाभ होत नाहीत. त्याचबरोबर बघा, या उपायामध्ये जर तुमच्या घरामध्ये सुतक पडलेलं असेल, विटाळ असेल तर अशा स्थितीमध्ये देखील तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येत नाही. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, त्यांनी हट्टीपणा करू नये, सर्व गोष्टी ऐकाव्यात, मुलांना कोणतेही नजरदोष लागू नयेत, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आणि यासाठी आईवडील मुलं देखील प्रयत्न करत असतात. पण कधीकधी मुलांना प्रयत्न करूनही यश मिळत नाही. जर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना अभ्यासात यश मिळत नसेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, तसंच जी मोठी मुलं आहेत भरपूर शिकलेली आहेत परंतु मनासारखी नोकरी त्यांना मिळत नसेल किंवा लग्नाच्या वयाची मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग जुळून येत नसेल, आपल्या मुलांना नजरदोष लागलेले असेल तर यासारख्या समस्या मुलांना ज्या आहेत त्या आयुष्यामध्ये येत असतात. आणि नजरदोष हे फक्त बाहेरच्याच व्यक्तीचे असतात असं नाही, घरातल्या व्यक्तींचे सुद्धा आपल्या मुलांना नजरदोष हे लागत असतात. खास करून आईवडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. आणि म्हणून मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलांसाठी हा जो दिवा आहे तो लावायचा आहे.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. स्वच्छता झाल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवपूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये श्री गणेशांची मूर्ती असते किंवा फोटो असतो. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं, मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. 5 वेळा पाण्याने ओम गणगणपते नमः किंवा 11 वेळा ओम गणगणपते नमः पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि त्यानंतर परत पाण्याने असा 11 पळी अभिषेक केल्यानंतर मग स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवून घ्यायची आहे. एका चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू अर्पण करून मूर्ती स्थापित करायची आहे. मूर्तीला तुम्हाला गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, दुर्वांची एक जुडी अर्पण करायची. धूप दीप ओवाळून गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकांचा किंवा बुंदीच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांसमोर हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते चंद्रोदयापर्यंत हा उपाय तुम्हाला करता येईल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती ही चांगली घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली अशी पंती तुम्ही घेऊ नका. अगोदर हा दिवा तुम्ही वापरलेला असेल तर हरकत नाही, स्वच्छ धुवून तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात टाकायची आहे. जो लाल पिवळ्या रंगाचा धागा असतो ज्याला कलावा म्हणतात, तर ती वात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. पण तुमच्याकडे कलाव्याचा धागा नाही तर अशा वेळेस तुम्हाला 2 वाती घ्यायच्या आहेत. यामधली एक वात जी आहे त्या वातीला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि एका वातीला थोडीशी हळद लावायची आहे. तुम्हाला लाल पिवळ्या करायच्या आहेत अशा पद्धतीने, जेणेकरून कलाव्यासारख्या ह्या वाती ज्या आहेत त्या दिसतील. कोरडं हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून या वातींना लावायचं नाही, कारण असं केल्याने दिवा जो आहे तो लवकर पेटणार नाही, म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आता यानंतर त्या 2 वातींची एक वात तुम्हाला एकत्र वळून घ्यायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला ती वात लावायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, ज्याला ताम्हण असं म्हणतात. आता ताम्हण नसेल तर एखादी स्टीलची प्लेट तुम्ही घेतली जी खोलगट असेल तर अशी देखील चालते. त्या तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला ग्लासभर पाणी टाकायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्याला मुलांसाठी देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे किंवा तुम्ही घराजवळ जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊनसुद्धा मंदिरामध्ये हा दिवा तुम्ही लावू शकता. पण मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल, गर्दी असते आणि तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकत नाही, म्हणून घरच्या घरी असा हा दिवा आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. आता एकापेक्षा अधिक मुलं असतील, म्हणजे 2 मुलं आहेत, एक मुलगा मुलगी आहे, दोन्ही मुलंच आहेत किंवा दोन्ही मुली असतील तर प्रत्येक मुलासाठी एक दिवा घ्यायचा. अशा संख्येमध्ये 2 दिवे तुम्ही लावू शकता. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथे बसूनच तुम्हाला 108 वेळा ओम गणगणपते नमः किंवा ओम सिद्धिविनायकाय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करायचा आहे. त्यानंतर एक वेळा तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर श्रवण केलं तरीही चालेल. पण जर मुलांना काही ग्रहदोष असतील, राहू केतू यासारखे ग्रहदोष त्यांना असतील तर मग तुम्हाला ओम श्री दुर्मुखाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि एवढी सेवा करून झाल्यानंतर मग तुम्हाला मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी तुम्हाला मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा तुम्ही जर सायंकाळी लावला तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. आणि जर हा दिवा तुम्ही सकाळी लावला तर दिवसभर हा दिवा सुरू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. दिवा लावून झाल्यानंतर ना तुम्हाला मुलांनासुद्धा त्या दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आहे. मुलं तुमच्याजवळ नसतील तर मुलांच्या वतीने तुम्ही या दिव्याला नमस्कार करायचा आहे, मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. असा हा दिवा तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा लावून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी या दिव्याचं तुम्हाला काय करायचं आहे तर पहा, या दिव्याखाली आपण जे पाणी घातलं होतं ते पाणी जे आहे ते तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे जे पाणी आहे आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकल्यानंतर काय होईल तर हे पाणी आपण जे मंत्रजप केलं होतं त्यामुळे हे पाणी अभिमंत्रित झालेलं आहे. अथर्वशीर्षाचं पठण, त्याचबरोबर आपण ओम श्री दुर्मुखाय नमः जो की ग्रहदोष दूर करणारा मंत्र होता, यामुळे आपल्या मुलांचे रक्षण होणार आहे. आणि या मंत्रजपामुळे पाण्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा ही सामावली जाते आणि यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद या पाण्यामध्ये उतरतो. आणि असं हे पाणी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्या मुलांच्यावर कोणत्याही प्रकारची बाधा, अडचणी, संकट, विघ्न, शिक्षणात, नोकरीत, विवाहात अडथळे येत नाहीत आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये रात्रंदिवस प्रगती होत राहील. मुलं हट्टीपणा करणं सोडून देतील, अभ्यासामध्ये हुशार होतील. मुलांच्यावर कोणती नजरबाधा लागलेली असेल, वाईट शक्ती असेल तर तीसुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल आणि मुलांची प्रगती होण्यास सुरुवात होईल. आता तुमची मुलं तुमच्याजवळ राहत नाहीत, बाहेरगावी शिकायला आहेत, नोकरीनिमित्त राहत आहे, मग अशा वेळेस हा उपाय तुम्हाला कसा करता येईल तर हे जरी पाणी तुम्हाला त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये नाही टाकता आलं तरी मुलांसाठी तुम्ही हा दिवा गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केला होता, त्यामुळे गणपती बाप्पाच्या कृपेने नक्कीच मुलांवरती येणारी सर्व संकट, अडचणी, बाधा दूर होतील. किंवा हे जे पाणी आहे ते तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. जेव्हा केव्हा तुम्ही मुलांना भेटायला जाल तेव्हा हे पाणी सोबत घेऊन जा आणि त्यानंतर मुलांना त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकायला सांगा. नक्कीच तुमच्या मुलांच्या प्रगतीमध्ये यशप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला करता येईल.
आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अनेक ज्योतिषशास्त्रीय उपाय सांगितले जातात, त्यापैकीच हा एक उपाय जर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केला, प्रत्येक आईवडिलांनी जर दर संकष्टी चतुर्थीला मुलांच्या प्रगतीसाठी, यशप्राप्तीसाठी हा उपाय केला तर नक्कीच मुलांना त्यांचे लाभ होतील, त्यांच्यावर येणारी सर्व संकट, अडचणी, विघ्न, बाधा दूर होतील आणि त्यांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. कोणतीही सेवा किंवा उपाय पूर्ण श्रद्धेने, निष्ठेने आणि विश्वास ठेवून केले तर नक्कीच त्याचे लाभ होतात आणि आपल्या कष्टासोबत, नशिबासोबत नशिबाची साथ जी आहे ती आपल्याला मिळायला लागते. त्यामुळे ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी मुलांसाठी, मुलांच्या कल्याणासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांना असलेले दोष दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे, उद्या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. shreeswamisamarth.